आ, मी आता सध्या द्राक्ष बाग तोडायचं कारण असं आहे का तीन ते चार वर्षापासून मला बागेचं एक रुपयाही भेटलेला नाही आहे आणि लाखो रुपये खर्च करूनही बी मी कर्ज काढलेलं आहे बँक ऑफ इंडियाकडून नऊ लाख रुपये कर्ज घेतलं होतं बागोबं करण्यासाठी ते फेडणं फेडणं तर नाही झालं पण त्याचं अजून डोंगर झालेला आहे आणि कसं त तलाटी कृषी अधिकारी आम्ही यांच्याशी संपर्क केला होता का पंचनाम्यासाठी यावं आमच्या भागात पण अजून तर कोणी आलेलं नाही आहे आणि त्याच्यामुळं आता आत्महत्येशिवाय काही पर्याय राहिलेला नाही आम्हाला असं वाटतं आहे का सरकारनं कर्जमाफी कर जाहीर करावी बंधू संजय पंढरनाथ गांगुर्डे यांनी द्राक्ष शेती क दहा वर्षापासून करत आहे तर दहा वर्ष दहा वर्षानंतर दहा वर्ष झाले सलगच्या तीन वर्षापासून त्यांना द्राक्षाचं उत्पन्न कुठलंही नाही घरात त्यांना बँकेचं कर्ज घेतलेलं होतं नऊ लाख रुपये ते झालेले आता अठरा लाख रुपये तर यावर्षी मिळेल त्या वर्षी मिळेल या अपेक्षा पाहिजे तीन वर्षे खूप अजूनच कर्जाचं डोंगर वाढत गेला आणि शेवटी ह्या वर्षी त्याही असा निर्णय घेतला काही ही द्राक्ष बाग नको आहे मला छोटं मोठं पीक उभं करून आम्ही आमचा उदारनिर्वाह करू बा आम्हाला फक्त आम्ही आम्हाला तुम्ही एवढी मदत करा का कमीत कमी, -कमी द्राक्ष बाग तोडण्यासाठी थोडीफार आम्हाला मदत करा अशी त्यांनी विनंती केली मग मी आलेलो आहे त्यांच्या त्यांना मदत करण्यासाठी